सातपूर अशोकनगर भागातील राधाकृष्ण नगर परिसरातील एका कुटुंबियांच्या घरावर 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास दगडफेक करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या गावगुंडांना सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अवघ्या 24 तासाच्या आत केले जेरबंद. तसेच ज्या परिसरात या टवाळखोरांनी दगडफेक करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता, त्याच अशोकनगरमधील राधाकृष्ण परिसरातून काल 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी या गावगुंडांची धिंड काढण्यात आली. राधाकृष्ण मंदिरपासून संबंधित तक्रारदार कुटुंबियांच्या घरापर्यंत ही दिंड काढण्यात आली होती. या प्रसंगी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 24 तासात या गावगुंडांवर कायदेशीर कारवाई करून त्यांची दिंड काढल्याने सातपूर पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईचे या परिसरातील नागरिकांसह संबंधित तक्रारदार कुटुंबियांनी आभार मानत कौतुक व्यक्त केले.
त्या मुलांनी केला, त्याच्यावर पोलिसांनी जे म्हणजे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पोलिसांचे आभारी आहे. आणि खरंच खरोखरच 24 तासाच्या आत त्यांनी कारवाई केली आणि कळून आले की आपले शासन खरंच म्हणजे की लोक जनहितार्थ खरंच चांगले आहेत.
काल तुम्ही ज्या भीतीखाली, दहशतीखाली तुम्ही होत्या, आज तुम्हाला असं मोकळं वाटतंय का?
हो, आज खरंच मोकळं वाटतंय, कारण खरंच पोलिसांनी म्हणजे 24 तासाच्या आत कारवाई केली. रात्री आमच्या घरी आले, आम्हाला सहकार्य केलं. रात्री म्हणजे घराच्या आजूबाजूला त्यांनी पहारा दिला. ते अर्ध ते एक तासाच्या आत म्हणजे घराभोवती चक्करही मारत होते की ते आरोपी परत येतात की काय. पण मग म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ह्या अशा कार्टनला नाही का म्हणजे सोडलंच नाही पाहिजे, पण त्यांनी खरोखर करून दाखवलं.
सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल नळकांडे, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ आणि लाहेर आदींनी या दगडफेक करून दहशत माजवणाऱ्या टवाळखोरांच्या मुसक्या आवळण्याची कामगिरी बजावली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.